निश्चितच मी सौ दीक्षा लक्ष्मण महालकर, भाजपा महिला तालुकाध्यक्ष, इथे या निमित्ताने आपल्याला सांगू शक सांगू इच्छिते की येणारी जी विधानसभा आहे निश्चित महायुतीच जिंकणार यात शंका नाही.
मला सांगायला आनंद होतो की पंतप्रधान रोजगार योजनेमध्ये आपला मुख्य रस्ता आणि अंतर्गत रस्ते तीन किलोमीटरचे मंजूर झालेले आहेत, टेंडर्स पण झालेले आहे, वर्क ऑर्डर दिलेले आहेत आणि महाराष्ट्र सरकार होऊन लवकरात लवकर हे रस्ते पूर्ण व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि आपल्या विधानसभेचे लाडके आमदार दीपकभाई केसरकर हे निश्चित विजयी होतील हेही तेवढंच खरं आहे. कारण आताच्या सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत त्या सगळ्यात आधी जास्त योजना ह्या महिलांसाठी आहेत आणि महिलांचं मतदान आपल्याकडे जास्त असल्यामुळे महिला शंभर टक्के आपल्या युती सरकारच्या मागे राहतील आणि आपल्या विधानसभेचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांना भरघोस मताने निवडून देतील यात शंका नाही.
रस्ते चालीरीती हे होत राहते, परंतु मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झाला पाहिजे. या ठिकाणी जो तालुका शेतकरी आहे तो सुखी राहायला पाहिजे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्कीम या चांदाचे बांधाऱ्या ग्रामपंचायतीमधून मंजूर केलेल्या आहेत.
येणाऱ्या दिवसात आम्ही आमच्या सूक्ष्म नियोजनाने आमच्या परीने आम्ही पूर्ण नियोजन करून आपल्या युती सरकारचं जे प्रचार यंत्रणा आहे ते आम्ही सुरू ठेवणार आहोत आणि भाईंच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के राहणार.
तर त्याच्यामधून अनेक जे महिला बचत गट आहेत त्यांना सुद्धा रोजगार योजना चालू केलेली आहे. तुमच्यापैकी काही लोकांनी सांगायची गोष्ट आहे की नाही की महाराष्ट्राच्या गावामध्ये त्याच्यावर प्रत्यक्ष त्याचा प्रकल्प हा दोडामार्ग तालुक्यात आता पाच गावामध्ये त्याचं काम चालू आहे.
निश्चितच माझी जी महिला आघाडी आहे ती अभेद्य आहे. कुठेही कोणीही अजून म्हणजे असं की नाही आपण विशाल परब किंवा राजन तेली बरोबर म्हणजे कळत नकळत सुद्धा किंवा अंतर्गत सुद्धा काही असं प्रचारात कोण सहभागी झालेलं नाही.
आपण महिन्याचं काम संपेल ते पाण्याचं काम आणि जवळच्या जवळ हा उद्योग होऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्याच्याचबरोबर हळदीचा लागवड करण्याचा मोठा प्रकल्प हा सुद्धा दोडामार्ग तालुक्यात मंजूर केलेला आहे.
त्याच्यामुळे मी निश्चित सांगू शकते की जी महिला आघाडी आहे ती अभेद्यच आहे आणि निश्चित या गोष्टीवरच विश्वास ठेवून की आम्हाला युतीचं सरकार निवडून द्यायचं आहे याचंच काम करतील यात शंका नाही.